मित्रांनो, जून दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे या जून महिन्यामध्ये सहा राशींवर होणार आहे लक्ष्मी नारायणाची कृपा. मग तुमची रास यामध्ये आहे की नाही? कारण लक्ष्मी नारायणाची कृपा होणार म्हणजेच पद आणि पैसा वाढणार, अनेक अद्भुत असे लाभ मिळणार. मग तुमची रास यामध्ये आहे की नाही ते बघा एकदा. मी राशी सांगते बरं का. यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे कन्या रास, तिसरी रास आहे तूळ रास, चौथी रास आहे धनुरास, पाचवी रास आहे मकर रास आणि सहावी रास आहे मीन रास. या त्या सहा राशी आहेत ज्यांच्यावर लक्ष्मीनारायणाची कृपा होणार आहे. पण आता लक्ष्मीनारायणाची कृपा होणार म्हणजे नक्की काय काय लाभ पाहायला मिळणार आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत हा लाभ होणार आहे हे सगळं आपण सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात पण त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही, तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपण आता वळूया त्या सहा राशींकडे ज्यांच्यावर होणारे लक्ष्मीनारायणाची कृपा. पण अचानक लक्ष्मीनारायणाची कृपा होण्याचं कारण काय तेही जाणून घ्यायला हवं, बरोबर? त्याचं असं आहे, नवग्रहांचा राजकुमार आणि बुद्धिमत्ता तसंच व्यवसायाचा कारक मानला गेलेला बुध ग्रह हा बरोबर एकतीस मेलाच मंगळाचे स्वामित्व असलेल्या मेष राशीतून शुक्राचे स्वामित्व असलेल्या वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. म्हणजे साधी घटना आहे की बुध राशी परिवर्तन करतो आहे. आता शुक्र स्वराशीत म्हणजे शुक्र ग्रह जो आहे तो वृषभ राशीमध्येच विराजमान आहे आणि बुध आणि शुक्र या दोन ग्रहांच्या युती योगामुळे लक्ष्मी नारायण योग तयार झालाय, ज्याचा फायदा या सहा राशींना होणार आहे. तुम्हाला ज्योतिषशास्त्रातलं फारसं काही कळत नसलं तरी एक छान योग तयार झालेला आहे आणि त्याचा फायदा या सहा राशींना होणार आहे, एवढं लक्षात घ्या. आता बघूया की तो फायदा काय होणार आहे, कसा होणार आहे. पण त्याआधी आणखीन एक गोष्ट की बुधाच्या राशी परिवर्तनामुळे किंवा बुधाचं जे गोचर होत आहे त्यामुळे फक्त लक्ष्मी नारायण राजयोगच तयार होतोय असं नाही, तर आणखीन एक योग तयार होतोय तो म्हणजे बुधादित्य योग. हा सुद्धा योग तयार होतोय, म्हणजे दोन खास rajyog तयार होत आहेत. तर आता मेष राशीपासून सुरुवात करूया की त्यांना कशा प्रकारचा लाभ या राजयोगांमुळे होणार आहे. तर लक्ष्मीनारायण rajyog हा मेष राशीसाठी लाभदायक ठरू शकतो. त्यांची प्रदीर्घ प्रलंबित कामं जी आहेत ती पूर्ण होतील. म्हणजे खूप दिवसांपासून काही कामं अडकून पडली होती ती जून महिन्यामध्ये पूर्ण होण्याचे योग आहेत. मान सन्मान वाढणारे, घरामध्ये काही शुभकार्य होऊ शकतात. मेहनत आणि समर्पणाचं यथायोग्य फळ तुम्हाला मिळेल. कामामुळे वरिष्ठ अधिकारी प्रभावित होऊ शकतात. प्रमोशन, इन्क्रीमेंट या गोष्टींचे जून महिन्यामध्ये चांगले योग आहेत. चांगला लाभ तुम्हाला त्या दृष्टीने मिळू शकतो. नोकरीच्या अनेक नवीन संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकतात. व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. काही नवीन शिकायचं असेल तर या काळात ते शिकणं फायदेशीर ठरू शकतं, कारण त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे.
कन्या रास. लक्ष्मीनारायण योग हा कन्या राशीसाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्यांना नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर पगारवाढीचे योग आहेत. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. भविष्यासाठी तुम्ही बचत करू शकता. लव्ह लाईफबद्दल बोलायचं झालं तर जोडीदारासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही तुमचा वेळ चांगला जाईल. एकंदरीतच या सगळ्या गोष्टींमुळे मानसिक तणावातून तुम्हाला दिलासा मिळू शकेल. आता वळूया तुळ राशीकडे. करिअरमध्ये अपेक्षित लाभ तुळ राशीच्या व्यक्तींना मिळू शकतात, म्हणजे त्यांचा सन्मान वाढेल. नोकरी करणाऱ्यांना प्रगतीची शक्यता आहे. नोकरीत बदल करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. खर्च वाढणार असला तरी चांगल्या कमाईमुळे बचत करणं शक्य होऊ शकतं. व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर नवीन कल्पनांवर काम केल्यास भविष्यात त्याचा मोठा फायदा होईल. फक्त तुळ राशीसाठी महत्त्वाची गोष्ट एवढीच आहे की आहाराकडे लक्ष तुम्हाला द्यायचं आहे. धनुरास. आर्थिक बाबतीमध्ये धनुराशीच्या लोकांना यश मिळताना दिसणार आहे. करिअर आणि व्यवसायात प्रगती साध्य करता येऊ शकेल. कुटुंबातील सदस्यांच्या सर्व प्रकारच्या सहकार्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. जर तुम्ही विवाह इच्छुक असाल, तुमच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, तर यंदा चांगली स्थळं येऊ शकतात. थोडक्यात काय, यंदा कर्तव्य असणाऱ्यांसाठी एखादी चांगली बातमी येऊ शकते. उत्पन्न चांगलं राहील. कुटुंबासोबत कुठेतरी छान सहलीला जाण्याची योजना तुम्ही आखू शकता. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. त्यामुळे मकर राशीला काही अडचणी येतात खऱ्या, पण तरीसुद्धा या योगाचा लाभ मकर राशीच्या लोकांना होणार आहे. अनपेक्षित यश मिळू शकतं. ऑफिसमध्ये बॉसशी चांगल्या संबंधाचा फायदा मिळेल. बढतीची शक्यता आहे. पैसे वाचवण्याची संधीसुद्धा मिळेल. जोडीदारासोबत सुसंवाद पूर्वीपेक्षा चांगला होईल. जीवनात समाधानी असाल. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं हिताचं ठरू शकेल, परंतु त्या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला आवर्जून घ्यावा. चांगला परतावा मिळण्याची अपेक्षा ठेवू शकता. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांना लक्ष्मी नारायण योग फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. करिअरमध्ये फायदे मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळेल. ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. नोकरीत अनेक नवीन संधी मिळू शकतात. आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर अमाप संपत्ती मिळण्याचे योग आहेत. वडिलोपार्जित मालमत्तेतून किंवा इतरत्र खूप आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. हा राजयोग लव्ह लाईफ आणि वैवाहिक जीवनासाठी सुद्धा मीन राशीच्या लोकांना फायदेशीर ठरणार आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.